छत्रपती संभाजीनगर शहरातील गांधीनगर परिसरामध्ये बुधवारी रात्री चार तरुणांच्या कारने दुचाकीसह महिला आणि मुलांना उडवल्यानंतर संतप्त जमावाने कारमधील तरुणांना बेदम मारहाण केली. दगडफेक करून कार देखील फोडली. यामध्ये चौघेही गंभीर जखमी झालेत. दगडफेकीमुळे परिसरामध्ये तणाव निर्माण झाला होता. त्यामुळे पोलिसांनी तगडा फौजफाटा तैनात केला होता. छत्रपती संभाजीनगर शहरातील गांधीनगरमधील हनुमान गल्ली परिसरातील या घटनेनंतर पोलीस वरिष्ठ अधिकाऱ्यांसह हेल्मेट घालून रस्त्यावर उतरल्याने तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. शेख इस्माईल, शेख इब्राहिम, वसीम सय्यद, इम्रान सय्यद, नसीम आणि अबुजर सय्यद, मुमताज अली या जखमींची घाटीमध्ये नोंद आहे. अधिक माहितीनुसार हे चारही तरुण कार घेऊन गांधीनगरमधून जात होते. त्यांनी एका दुचाकीला कट मारला. त्यानंतर 3-4 महिलांना धडक दिली. या अपघातानंतर संतप्त जमावाने तुफान दगडफेक करत कारची तोडफोड केली. काही क्षणात झालेल्या या राड्यानंतर परिसरामध्ये काचा आणि दगड पडलेले दिसून आले. कारमधील चारही तरुणांना बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये कारमधील चारही तरुण जखमी झाले आहेत. त्यांच्यावर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. या घटनेची माहिती मिळाल्यावर उपायुक्त नितीन बगाटे, क्रांतीचौक पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष पाटील हे पथकासह घटनास्थळी दाखल झाले. रात्री उशिरापर्यंत या प्रकरणी पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आलेली नव्हती.